नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विक्रांत काले, Sanket Nursery, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र. आज मी आलो एका खजुराच्या प्लॉटमध्ये. तुम्ही पाहू शकता आता कशा प्रकारे घस लागलेले आहेत. ही बरई नावाची व्हरायटी आहे आणि आता झाडावर जवळपास पंधरा ते वीस किलो एका घडाला आणि असे दहा घड आहेत, साधारण शंभर किलोपर्यंत फळं आहेत. पाच वर्षाचं हे झाड आहे. पंचवीस बाय पंचवीसवर याची लागवड आहे आणि कमी खर्चाचं हे पीक आहे. तर याची सध्या मागणी पण खूप आहे आणि अ, शेतकऱ्यांना परवडतंय खूप. तुम्ही पाहू शकता हे पहा. अजून हार्वेस्टिंग चालू आहे बऱ्याच ठिकाणी. हे असं बॅगिंग केलं आहे त्याला फ्रूट प्रोटेक्शनला. हे पहा. तर ही एकंदरीत सध्या ट्रेंडिंग आहे, पण कमी खर्चाचं असल्यामुळे परवडणारं पण आहे. आता चव याची तुम्हाला बघायची तर आता ही साधारण पिकलेली आहे. तर असा क फायनल हार्वेस्टिंगचा हा कलर आहे. तर आता याची चव अतिशय गोड चव आहे आणि पुन्हा खावंसं वाटणारं हे फळ असल्यामुळं आणि मार्केटमध्ये सध्या दीडशेपर्यंत रेट पण मिळतोय. तर हे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे प्लॉट आहे. याची संपूर्ण माहिती, डेमो प्लॉट आणि रोपं याकरता संपर्क करा. Sanket Nursery, श्रीरामपूर. धन्यवाद.